नमस्कार बाळांनो, मी आपली मावशी. माझ्या युट्यूब चॅनलवर मी आपले मनापासून स्वागत करते. चला आज आपण सोप्या पद्धतीने बनवणार आहोत दोन गोष्टी वापरून शेंगदाणा पट्टी एकदम कुरकुरीत. हा व्हिडिओ पहिल्यापासून तर शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. मी चिक्की बनवण्यासाठी एक वाटी गूळ, एक वाटी शेंगदाणे आणि दोन चमच तूप घेतले. तुम्ही बनवत असाल तर गूळ आणि शेंगदाणे सारखेच घ्या. जसं की दोन वाट्या गूळ घेतला तर दोनच वाट्या शेंगदाणे घ्यायचे. मी आता चूल पेटून घेतली, कढई चुलीवर ठेवून शेंगदाणे भाजून घेते. असे शेंगदाणे हलवीत राहायचं, त्यामुळं शेंगदाणे सगळे पण भाजते. शेंगदाण्याचे टरफल निघेपर्यंत त्याला चांगलं भाजून घ्यायचं. जास्त भाजले तर करपतील. करपल्यामुळं काय होईल, शेंगदाणा पट्टी खायला कडूसर लागल. असे शेंगदाण्याचे टरफल निघेपर्यंत चांगले भाजून घेतले. ताटावर कपडा ठेवलाय, त्याच्यावर शेंगदाणे टाकून टरफल काढून घेते. पाच मिनिटं थंड होण्यासाठी ठेवले. अशा कपड्यामध्ये काढल्यानं शेंगदाण्याचे टरफल लगेच निघतात. थंड करून घेतले तर असंच कपड्यामध्ये गुंडाळून याला असं टरफल काढून घेऊ. हे बघा, आपले वरचे शेंगदाण्याचे वरचे टरफल कसे निघलेत. परातीमध्ये काढून ह्याचे टरफल पूर्ण पाकडून घेऊ. शेंगदाण्याचे टरकल काढून घेतले तर आता याला बाजूला ठेवून चुलीवर कढई ठेवून गुळ इतळून घेते. दोन चमचे तूप घेतलेलं टाकून घेऊ. तूप टाकल्यामुळं पट्टीला चांगला सुगंध येतो. कढईमध्ये गुळ इतळून घेऊ. मस्त असा गुळ इतळून घ्यायचा. असंच फिरवत राहायचं. असंच फिरवत राहून गुळ चांगला इतळून घ्यायचा. पाण्यामध्ये थोडासा गुळ टाकून चाचणी आली का नाही बघू. गुळ असा बुडाला बसला की समजून घ्यायचं चाचणी छान आली. त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून चांगलं मिक्स करून घेऊ.
खाली उतरून घेऊ आणि ताटामध्ये काढून घेऊ. शेंगदाण्याची पट्टी याच्यात पसरण्यासाठी ताटाला तूप लावून घेते. पूर्ण असं ताटाला पसरून घेते. ताटलीला तूप याच्यामुळे लावून घेतलंय की शेंगदाण्याची पट्टी ताटामध्ये चिटकणार नाही. आणि आता ताटामध्ये शेंगदाण्याच्या पट्टीचं मिश्रण टाकून देते. पट्टी गरम असल्यामुळं वाटीनं वाटी घेऊन वाटीनं चांगला असं पसरून घेऊ. मी चिक्की पांगून घेतली. आता गरम असतानाच याला कापून घेते. हे बघा बाळांनो, आपली गुळाची पट्टी तयार आहे. बघा अशी कुरुम कुरुम झाली. माझे व्हिडिओ आवडत असतील तुम्हाला तर माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यांना काय होईल, माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला दिसतील. आज बनवलेली चिक्की कशी वाटली कमेंट मध्ये सांगा. आता भेटू पुढच्या रेसिपी मध्ये.